नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे आपल्याला की तुम्हाला माहिती आहे, मला असं वाटतं मी एक महिना झाला असेल एक व्हिडिओ बनवला होता की जे साडीचे ड्रेस आहेत ते मी शिवायला टाकले म्हणून, आणि ते शिवायला टाकले तेव्हा तुम्हाला दाखवलेलं होतं. पण मग आता ते ड्रेस स्टिच करून आलेले आहेत. तर हा आहे साडीचा ड्रेस शिवलेला, तुम्ही बघू शकता. आणि असे फुल स्लीव्स आहे आणि त्याला पण ही अशी बटरफ्लायची जी काय बोलतात, बटरफ्लायची जी बाही आहे ती लॉंग केलेली आहे. आणि असा हा सुंदरसा इकडे कमर बेल्ट दिलेला आहे. आणि माझा Aarvish पण आलाय सोबत. तर असा सुंदरसा हा ड्रेस आहे. हा जो ड्रेस आहे हा साडीपासून स्टिच केलेला आहे. लास्टच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं, पण आज स्टिच करून आले, म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरला दाखवून देते. आणि याचा घेर तुम्ही बघू शकता किती ठेवलेला आहे. आणि खाली पण बघाल तर ही जी नेटची डिझाईन आहे, साडीची जी बॉर्डर होती त्याची डिझाईन खाली लावलेली आहे असं. तर इकडे तुम्ही बघू शकता, राऊंड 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 जरी केलं तरी किती सुंदर घेर पडला आहे याचा. आणि मला खूप आवडला हा ड्रेस. तर हा जो ड्रेस आहे तो तुम्ही पाहिला. आणि अजून एक ड्रेस स्टिच केलेला आहे, तो शॉर्ट वन पीस टाईपमध्ये आहे, तर तो पण तुम्हाला वेअर करून दाखवते कसा दिसतोय ते. चला तर मंडळी, हा जो आहे तो माझा सेकंड ड्रेस आहे जो मी साडीचा स्टिच केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा फक्त म्हणजे गुडघ्यापर्यंतच आहे. आणि त्याच्यानंतर जे बाही ठेवलेली आहे ती फ्लाइंगची जी असते ती आहे, ट्रेंडिंगला होती सध्या म्हणून मी ठेवली. आणि समोर पण असे नेटची डिझाईन केलेली आहे आणि खूप सुंदर वाटतोय. ॲक्च्युली तिथे डिस्प्लेला लावले होते तर ते दादा मला बोलतात की मला जवळजवळ 5 ते 6 ऑर्डर आल्या याच्यासाठी, आणि 3 ते 4 मी पटापट स्टिच करून दिले. मला 2च दिवस लावला फक्त डिस्प्लेला, तर 6-7 ऑर्डर आल्या अशा याची आणि त्याची. कारण ते दिसतं म्हणजे डिस्प्लेलाच खूप छान दिसत होते. जर मी ऑफिसमधून येताना जसे बघितले तसं मी म्हटलं नाही मी घेऊन जाते पहिले, मला खूप आवडले आणि पहिले ड्रेस घेऊन आले. तर अशा प्रकारे हा एक स्टिच केलेला आहे, तुम्ही बघू शकता. कसं वाटले साडीपासून कसे वाटले तुम्हाला साडीपासून शिवलेले ड्रेस, मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता मला बाकी घरातलं सगळं आवरायचंय, चला मग. मला झालेला आहे उशीर, व्हिडिओ करत बसले तर मग थोडं लेट झालं मला. तर इकडे होतोय चहा आणि इकडे आता टमाटरची चटणी करायची आहे. तर मला थोडा उशीर झालेला आहे म्हणून मग एका साईडला चहा ठेवला आहे आणि एका साईडला झटपट अशी टमाटरची चटणी करते आणि होऊन जाईल एक 5 मिनटं. चपात्यांचं पीठ मळलेलं आहे, फक्त चपात्या करायच्या आहेत. चला पटापट करते आणि तुम्हाला पण दाखवते.
छान अशी मस्त टमाटरची चटणी बनते आहे आणि सोबत इकडे आहे गरम गरम मस्त चहा आणि विशालची तयारी चालू आहे. माझी संध्याकाळची रोजची धावपळ असते आणि धावपळ चालू आहे माझी. तर चला, आता विशालला टिफिन वगैरे देते. तर मंडळी, आता रात्रीचे वाजले जवळजवळ 12 आणि माझं घरातलं सगळं आवरून झालं. म्हणजे कपडे, लादी, भांडे एवढं काम पडलेलं होतं मला की आता सगळं घरातलं आवरून झालं आहे आणि आता जस्ट रिलॅक्स बसले आहे. पण हा व्हिडिओ आता इकडेच एंड करते. वाटलं होतं थोडंफार शेअर करेल तुमच्यासोबत, पण नाही पॉसिबल झालं आणि हा व्हिडिओ खूप छोटा होईल आता. मला असं वाटतं 5 मिनिटाचा पण व्हिडिओ होतो का नाही असं वाटतंय, पण ठीक आहे. मला जेवढं पॉसिबल होतं आहे, एकतर ऑफिस पण आहे प्लस घर पण आहे, या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून मला जेवढं काही पॉसिबल होते शूट करायला तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि आज तुम्हाला मी दाखवलं की जे साडीचे ड्रेस होते ते शिवून घेतले, तर ते ड्रेस खूप छान झाले शिवून. आणि त्याची जी शिलाई होती ती काहीतरी एका ड्रेसचे 1000 रुपये घेतलेली आहे. म्हणजे मटेरियल वेगळं, साडी होती तर घरात, म्हणजे साडी वेगळी आणि त्याच्यानंतर हे त्याची फक्त स्टिचिंगची प्राईस तेवढी आहे 1000, बाकी अस्तर वगैरे त्यांचं होतं. तर असे दोन ड्रेस घेतले मी, तर दोघांचे काहीतरी 2000 रुपये झाले शिलाई. पण ड्रेस खरंच खूप छान आहेत, पैशांच्या मानाने काही वाटत नाही. ड्रेस खूप सुंदर आहे, खूप सुंदर दिसत आहेत. असा व्हिडिओमध्ये तरी थोडे वेगळे दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये एवढा भारी लुक येतो ना. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की ताई, मला 5 ते 6 ऑर्डर आल्या त्याच्याकडनं. आणि अक्षरशः मला दोन बाया तर घरी येऊन विचारलं पण की ताई म्हणे तुम्ही ती साडी कुठून घेतलेली आहे? म्हटलं मला आईने घेतलेली आहे साडी, मला नाही माहिती तिने कोणत्या दुकानातून घेतली आहे, पण माझ्या आईची, म्हटलं माझ्या आईने घेतलेली साडी होती ती असं. तर मग त्या साडीचा ड्रेस एवढा सुंदर झालेला आहे. आणि एक ती दुसरी निळ्या कलरची साडी होती, ती सुरेखा मावशीने घेतलेली होती मला 14 एप्रिलसाठी. जेव्हा मी तिच्याकडे गेली होती तेव्हा आपले व्लॉगिंग चॅनल नव्हतं, हो, तर तेव्हा मी पहिल्यांदा गेली होती, मी विशाल, तेव्हा मला मावशीने ती साडी घेतली होती, पर्पल कलर, निळा कलर आहे ती 14 एप्रिलसाठी. तर मग ती साडी मला वाटलंच होतं की मी याचा एक तर लेहंगा शिवेल किंवा मग ड्रेस शिवेल, पण मग टेलरनी मला सजेस्ट केलं होतं मिडी कट टाईपमध्ये खूप छान वाटेल, फ्रॉक टाईप खूप छान वाटेल त्याचं. मग मी तेच केलं, तो शिवला आणि तो एवढा भारी दिसतो, एवढा भारी दिसतोय. जेव्हा पूर्ण तयारी वगैरे करेल तेव्हा खूप छान लुक येईल. शिवाय मी त्याच्यासोबत रील पण शूट केले, ते पण तुम्हाला शेअर करेल मी. आणि व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.